एक घोट पाण्यासाठी जिथं लोकांना मैलोन मैल चालावं लागतं, तिथे कोणीतरी स्वखर्चातून बोर घेऊन तहान भागवतो. ही आहे जालना जिल्ह्यातल्या डोमेगावची गोष्ट, जिथं बाबासाहेब आणि सविता शेळके या दाम्पत्याने आपल्या खिशातून खर्च करून गावासाठी घेतले दोन बोर. उन्हातानात फिरणाऱ्या गावकऱ्यांना घर बसल्या नळानं पाणी मिळावं यासाठी या जोडप्याने केलेले हे काम म्हणजेच खरंच समाजसेवेचं जिवंत उदाहरण आहे. फक्त पाण्यापुरतेच नाही, तरी त्याआधी त्यांनी स्वतःची जमीन विकून गावात शौचालयही उभारलं आहे. चला तर मग डोमेगावच्या या खऱ्या पाणीदूतांना भेटूया.
जालना जिल्ह्याच्या अंबड तालुक्यातील डोमेगाव हे जेमतेम तीनशे घरांचं सुमारे तेराशे लोकसंख्येचं गाव. यावर्षी डोमेगावात भीषण पाणी टंचाईचं सावट निर्माण झालं होतं. त्यामुळे ग्रामपंचायतीचे शिपाई बाबासाहेब शेळके आणि त्यांची पत्नी सविता शेळके या दाम्पत्यानं नुकतंच स्वखर्चानं गल्हाटी नदीपात्रात दोन बोर घेतले आहेत. त्यातून ग्रामस्थांची तहान भागवली जाते आहे.
दोनशे पासष्ट पासष्ट फूट त्याची खोली आहे आणि त्या ते दोनशे पासष्ट पासष्ट फूट बोरवेल घेऊन या बोरवेलला एकूण बोरवेलसाठी चाळीस हजार रुपये खर्च आला आणि त्यानंतर विद्युत पंप बसविण्यासाठी आम्हाला तीस ते पस्तीस हजार रुपये खर्च आला. असा एकूण आम्हाला सत्तर ते ऐंशी हजार रुपये या बोरवेलसाठी आम्हाला खर्च लागलेला आहे. माझं स्वतःचा कपाशीचे शेतातले का कापूस विकून दुकानातलं उत्पन्न काढून माझी पत्नी माझी पत्नी सविता शेळके यांचे रोजंदारीचे पैसेसुद्धा आम्ही या कामी वापरलेले आहेत. आणि हे केलेल्या कामामुळे जे महिलांची भटकती थांबली, महिलांना जे हंडावर पाण्यासाठी भटकती करावं लागते थांबली, यामुळे आमचं आम्हाला खूप समाधान वाटत आहे.
ग्रामस्थांची कडक उन्हाळ्यात सुरू असलेली भटकंती थांबावी यासाठी शेळके दाम्पत्यानं स्वखर्चातून नदीपात्रात दोन बोर खोदले. या बोरमधून गावाला पाणीपुरवठा करणाऱ्या कोरड्या विहिरीत पाणी सोडून ते जलकुंभात टाकून नळाद्वारे सोडण्यात येत आहे. ग्रामपंचायतीत पाणी वाटपाचं काम करणाऱ्या बाबासाहेबांना बोर घेण्यासाठी जवळपास साठ ते सत्तर हजार रुपये खर्च आला आहे.
हे जे काम जे केलेलं आहे याच्या पाठीमागचा उद्देश म्हणजे आम्हाला कुठला कुठल्याही याची श्रेयाची लढाई नाही, फक्त प्रत्येक महिलाला पाणी मिळाले पाहिजे, महिलांची भटकती थांबावी आणि महिलांना कुठं विहिरीवर जायचं विहिरीवर जायचं परत लांब लांब कुठंतरी हंड्याने पाणी आणायचं, ही महिलांची भटकती थांबावी या कामा या कामाची हीच आमची प्रेरणा आहे.
तर आमच्या गावाच्या शेजारी आम्ही झाडं लावलेले, तिथं दोन बोरवेल मारले व त्याला चांगले पाणी लागले. तर आम्ही मग पाईपलाईन केली गावात. महिला, आई, बहिणी, लेकरं बाळं सगळे पाणी पिऊन आनंदी होते. त्यातच आम्हाला आनंद वाटतो, त्यातच आम्ही खुश आहेत.
ते आमचं काम आम्ही पहिल्यापासून करतच असतो, ते आम्हाला चांगलं वाटतं.
सतत गावाच्या विकासाचा विचार करणाऱ्या या कुटुंबानं दोन हजार सतरा अठरामध्ये गावात शौचालय बांधण्यासाठी पत्नीचे दागिने विकून कर्ज काढून स्वतःची दीड एकर जमीन विकून स्वखर्चातून गावकऱ्यांसाठी दोनशे पाच शौचालयं बांधून दिली आहेत. स्वतःची आर्थिक परिस्थिती अत्यंत नाजूक असताना हे दाम्पत्य गावासाठी खर्च करून सुविधा पुरवतं आहे.
त्या बाबासाहेब शेळक्यांनी नदीमध्ये बोर घेतला त्या भाऊनं आणि त्यांनी घराची अडचण करून पाणी तयार केलं आणि गावात पाणी सुरू केलं.
बाबासाहेब शेळके आणि त्यांच्या पत्नी सविता यांच्या या उपक्रमाचं गावकरी कौतुक करतात आणि या दाम्पत्याला धन्यवाद देतात. गावाच्या विकासासाठी खारीचा वाटा उचलल्याचं समाधान शेळके दाम्पत्याला नक्कीच आहे. गावकऱ्यांसाठी स्वखर्चानं पाण्याची सोय करणाऱ्या या दाम्पत्याला शतशः नमन. दूरदर्शन बातम्यांसाठी अनंत साळी, जालना.